नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत chalu ghadamodi 2025 या विषयावर आधारित महत्त्वाची प्रश्न उत्तरे, जी सरळ सेवा भरती आणि स्पर्धा परीक्षांमध्ये नेहमी विचारण्यात येतात आणि ही प्रश्नोत्तरे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला प्रश्न आहे, 2025मध्ये कोणत्या देशाने पहिली हायपरलूप परिवहन प्रणाली सुरू केली? तर ऑप्शन आहे ए अमेरिका, बी जपान, सी भारत, डी संयुक्त अरब अमिराती. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, संयुक्त अरब अमिराती. आता पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. 2025च्या ऑलिम्पिक खेळांचे आयोजन कोणत्या शहरात होणार आहे? ऑप्शन आहे ए पॅरिस, बी लॉस एंजेलिस, सी टोकियो, डी ब्रिस्बेन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पॅरिस. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. 2025मध्ये नोबेल शांतता पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर ऑप्शन आहे ए मलाला युसुफझाई, बी ग्रेटा थनबर्ग, सी डॉक्टर डेनिस मुकवेगे, डी नादिया मुराद. तर उत्तर आहे ऑप्शन बी ग्रेटा थनबर्ग. 2025मध्ये नोबेल शांतता पुरस्कार ग्रेटा थनबर्ग यांना प्रदान करण्यात आला. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. 2025मध्ये भारताने कोणत्या नवीन अंतराळ मोहिमेची घोषणा केली? ऑप्शन आहे ए चांद्रयान 4, बी मंगलयान 2, सी गगनयान 2, डी शुक्रयान 1. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी शुक्रयान 1. 2025मध्ये भारताने शुक्रयान 1 या नवीन अंतराळ मोहिमेची घोषणा केली. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. 2025मध्ये कोणत्या भारतीय राज्याने पहिली हायड्रोजन ट्रेन सुरू केली? ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी तामिळनाडू, डी कर्नाटक. तर उत्तर होईल ऑप्शन बी गुजरात. 2025मध्ये गुजरात भारतीय राज्याने पहिली हायड्रोजन ट्रेन सुरू केली. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6.
2025मध्ये कोणत्या देशाने पहिला क्वांटम संगणक विकसित केला? ऑप्शन आहे ए चीन, बी अमेरिका, सी जर्मनी, डी जपान. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चीन. 2025मध्ये चीन या देशाने पहिला क्वांटम संगणक विकसित केला. आता त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. 2025मध्ये कोणत्या भारतीय शहराने पहिली स्मार्ट सिटी म्हणून मान्यता मिळवली? ऑप्शन आहे ए पुणे, बी बेंगळुरू, सी अहमदाबाद, डी हैदराबाद. तर या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी अहमदाबाद. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. 2025मध्ये कोणत्या देशाने पहिली कार्बन न्यूट्रल राजधानी घोषित केली? तर ऑप्शन आहे ए स्वीडन, बी फिनलंड, सी नॉर्वे, डी डेन्मार्क. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी फिनलंड. 2025मध्ये फिनलंड देशाने पहिली कार्बन न्यूट्रल राजधानी घोषित केली. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. 2025मध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकले? ऑप्शन आहे ए PV Sindhu, B Neeraj Chopra, C Mirabai Chanu, D Bajrang Punia. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नीरज चोप्रा. 2025मध्ये नीरज चोप्रा या भारतीय खेळाडूने ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. 2025मध्ये कोणत्या भारतीय चित्रपटाने ऑस्कर पुरस्कार जिंकला? तर ऑप्शन आहे ए गली बॉय, बी दंगल, सी RRR, D the white tiger. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी RRR. 2025मध्ये RRR या भारतीय चित्रपटाने ऑस्कर पुरस्कार जिंकला. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 11. 2025मध्ये कोणत्या तंत्रज्ञान कंपनीने पहिला फोल्डेबल स्मार्टफोन लॉन्च केला? आता इथे ऑप्शन दिलेले आहेत ए ॲपल, बी सॅमसंग, सी OnePlus, D Xiaomi. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए ॲपल. 2025मध्ये ॲपल या तंत्रज्ञान कंपनीने पहिला फोल्डेबल स्मार्टफोन लॉन्च केला.
मित्रांनो, ही प्रश्न उत्तरे तुम्हाला अतिशय महत्त्वाची आहे, तरी तुम्ही नोट डाऊन करून घेत चला आणि जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न कराल. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. 2025मध्ये कोणत्या देशाने पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित सरकारी सेवा सुरू केली? तर ऑप्शन दिले आहे ए सिंगापूर, बी दक्षिण कोरिया, सी इस्रायल, डी कॅनडा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सिंगापूर. 2025मध्ये सिंगापूर या देशाने पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित सरकारी सेवा सुरू केली. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. 2025मध्ये कोणत्या भारतीय राज्याने पहिली इलेक्ट्रिक हायवे सुरू केली? ऑप्शन आहे ए उत्तर प्रदेश, बी महाराष्ट्र, सी तामिळनाडू, डी राजस्थान. तर उत्तर होईल ऑप्शन बी महाराष्ट्र. 2025मध्ये महाराष्ट्र या भारतीय राज्याने पहिली इलेक्ट्रिक हायवे सुरू केली. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. 2025मध्ये कोणत्या देशाने पहिली अंतराळ पर्यटन सेवा सुरू केली? तर ऑप्शन आहे ए अमेरिका, बी रशिया, सी चीन, डी जपान. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए अमेरिका. आता यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 15. 2025मध्ये कोणत्या भारतीय वैज्ञानिकाला नोबेल पुरस्कार मिळाला? तर ऑप्शन आहे ए डॉक्टर CNR Rao, B doctor Venkataraman Ramakrishnan, C doctor S Chandrasekhar, D doctor Abhijit Banerjee. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए डॉक्टर CNR Rao. 2025मध्ये डॉक्टर CNR राव या भारतीय वैज्ञानिकाला नोबेल पुरस्कार मिळाला. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.